नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे खूपच कॉमन अशी समस्या आणि ते म्हणजे फूट कॉर्न. हे फूट कॉर्न किंवा भवरी होण्यामागे काय काय कारण आहे आणि ह्यासाठी काय ट्रीटमेंट तुम्ही घेतली पाहिजे. सो तुम्हाला पण जर कॉर्नचा प्रॉब्लेम असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीचट्री क्लिनिक पुणेची फाउंडर आहे. सर्वात पहिल्यांदा आपण बघूया की कॉर्न कशामुळे होतो. सो बरीच कारणं आहेत. सर्वात प्रथम तुमचं फुटवेअर म्हणजे चप्पल किंवा शूज हे जर व्यवस्थित नसतील, म्हणजे ते पायाला बरोबर फिट होत नसतील, तर त्यामुळे काय होतं, घर्षण तयार होतं आणि तुम्हाला हे कॉर्न्स होऊ शकतात. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे तुम्ही एका जागी खूप जास्त वेळ उभं राहत असाल. सो बघा, जेव्हा आपण कॉर्न तयार होतो तेव्हा पायाची जी त्वचा असते तिथे घर्षण होत असतं किंवा प्रेशर पडत असतं. तर तुम्ही खूप वेळ उभं राहत असाल तेव्हा सुद्धा पायाच्या त्वचेवर खूप जास्त प्रेशर पडतं आणि त्यामुळे कॉर्न तयार होतो. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे तुम्ही चप्पल न घालता जर चालत असाल तर ह्यामुळे सुद्धा पायाच्या स्किनवर घर्षण सुद्धा होतं, फ्रिक्शन होतं आणि प्रेशर सुद्धा पडतं. तर तुम्ही जर बिना चपलेचं किंवा बिना शूजचं चालत असाल तरी सुद्धा हे कॉर्न तुम्हाला होऊ शकतं. पुढचं जे कारण आहे ते म्हणजे मधुमेह किंवा डायबिटीस हा आजार. जेव्हा आपण डायबिटीस हा आजार होतो तेव्हा शरीरातलं सर्क्युलेशन आहे ते अफेक्ट होतं आणि कॉर्न होण्याचे चान्सेस वाढून जातात. सो कॉर्न तसं हाताला सुद्धा होऊ शकतं. जेव्हा आपण तिथे फ्रिक्शन होतं, घर्षण होतं, प्रेशर पडतं तर हातावर किंवा हाताच्या बोटांना सुद्धा होऊ शकतं. पण जास्त कॉमनली जे कॉर्न होतात ते पायावरच होतात. ह्यासाठी मग काय केलं पाहिजे? बऱ्याच वेळा कॉर्न जेव्हा होतं तेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता तर सर्जरी सजेस्ट केलं जातं किंवा ते कॉर्न कॅप असतात त्या लावायला दिल्या जातात. पण तुम्हालाही माहिती असेल की त्याच्याने एवढा काही फरक नाही पडत. कॉर्न कॅप लावल्यानंतर कॉर्न पुन्हा येतोच, म्हणजे तो काही कम्प्लिटली बरा नाही होत किंवा इव्हन सर्जरी केल्यानंतर सुद्धा कॉर्न परत येऊ शकतात. सो मग परमनंट ट्रीटमेंटसाठी काय केलं पाहिजे? या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही फॉलो करू शकता जेणेकरून कॉर्नचा जो त्रास आहे तुमचा मुळापासून ठीक. सर्वात प्रथम जे आहे तुम्हाला आधी कॉज आयडेंटिफाय केला पाहिजे की कॉर्न कशामुळे झाला आहे. म्हणजे खराब चप्पल घातल्यामुळे किंवा जे काही शूज तुम्ही घालतात ते तुमच्या पायासाठी सूट नाही होत का? खूप जर टाईट शूज असतील, खूप टाईट चप्पल असेल तर ती पहिल्यांदा तुम्ही चेंज केली पाहिजे. आणि जे काही लूज चप्पल असतात किंवा ज्या पायाला परफेक्टली फिट होतात अशाच चप्पल किंवा शूज तुम्ही घातल्या पाहिजेत, म्हणजे ज्या पायाला खूप कम्फर्टेबल असल्या पाहिजेत. त्यानंतर एका जागी खूप जास्त वेळ उभं राहणं तुम्ही अवॉइड केलं पाहिजे आणि त्याने सुद्धा जे प्रेशर येतं आणि कॉर्न वाढतच जातं. इनफॅक्ट कॉर्नमध्ये खूप पेन सुद्धा होतं. खूप जणांना जे पेन आहे ते टॉलरेट करू शकत नाही, इनफॅक्ट व्यवस्थित चालू शकत नाही. त्यामुळेच कॉर्नला प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्हाला एका जागी उभं राहणं टाळलं पाहिजे. त्यानंतर बिना चपलेचं किंवा बिना शूजचं चालणं तुम्ही कम्प्लिटली अवॉइड केलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जेव्हा ऑलरेडी कॉर्न झालेला असतो तेव्हा ह्या काही गोष्टी तुम्ही फॉलो करा. सर्वात प्रथम तुम्हाला एका बकेटमध्ये हाफ बकेट एवढं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये इप्सम सॉल्ट टाकायचं आहे. थोडं तुम्ही 2-3 चमचे इप्सम सॉल्ट टाका आणि पाय जे आहेत त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवा. पाणी थोडं गरम किंवा लुकवॉर्म असलं पाहिजे, जेणेकरून काय होतं, जी पायाची त्वचा आहे ती सॉफ्ट होते.
कॉर्नमध्ये तुम्ही नेहमी बघत असाल की जे कॉर्न असतं ते खूपच हार्ड असतं आणि ते हील होण्यासाठी, ते ठीक होण्यासाठी ती त्वचा सॉफ्ट झाली पाहिजे. म्हणून गरम पाण्यामध्ये तुम्ही हे इप्सम सॉल्ट टाकून जर पाय भिजवून ठेवले तर ते कॉर्न बनलेली जी त्वचा आहे ती थोडी सॉफ्ट होते. त्यानंतर काय करायचं आहे, जो पाय घासण्याचा ब्रश असतो त्या ब्रशने खूपच हलक्या हाताने तुम्हाला ती कॉर्नची स्किन काढायची आणि त्यानंतर त्यावर तुम्हाला ऑइल लावायचं आहे. तुम्ही त्यावर कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडेलचं तेल आहे ते लावू शकता, कारण ते तेल खूप थिक असतं आणि कॉर्नची जी त्वचा आहे त्याला खूप सॉफ्ट बनवतं. त्यामुळे काय होतं, कॉर्नचं पेन आहे ते कमी होतं आणि कॉर्न लवकर ठीक होण्यासाठी मदत होते. त्यानंतर तुम्ही इंटरनली ज्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात अशा गोष्टी रेग्युलरली घ्यायला पाहिजेत, जसे की फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स, बदाम, अक्रोड असे जे नट्स आणि सीड्स आहेत हे तुम्ही रेग्युलरली घ्या, जेणेकरून त्वचा जी आहे ती आतून हील होण्यासाठी, आतून ठीक होण्यासाठी मदत होते. त्यानंतर लास्ट जे आहे ते म्हणजे होमिओपॅथिक ट्रीटमेंट. होमिओपॅथीमध्ये खूप चांगली अशी मेडिसिन्स आहेत, जसं की अँटीम क्रूड आहे, सिलिशिया, ग्रॅफायटिस, थुजा. सो अशी वेगळी वेगळी मेडिसिन्स आहेत ती वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कॉर्नसाठी दिली जातात. सो तुम्हाला पण जर कॉर्नचा प्रॉब्लेम असेल, सतत कॉर्न्स होत असतील तर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट नक्की घ्या, कारण होमिओपॅथिक ट्रीटमेंटने कॉर्न्स हे मुळापासून ठीक होण्यासाठी मदत होते. सो तुम्हाला क्रॉनिक कॉर्नचा प्रॉब्लेम असेल तर तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरकडे तुम्ही नक्की कन्सल्ट करा. इव्हन आमच्या क्लिनिकमध्ये तुम्हाला कन्सल्टेशन करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता, कारण आम्ही ऑनलाईन कन्सल्टेशनद्वारे पूर्ण देशभरातील पेशंट जे आहे ते ठीक करतो. So thank you for watching this video. आणि तुम्हाला कॉर्नचा प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.